राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. अहमदाबादमध्ये ना, अहमदाबाद ते लंडनला जाणारं एअर इंडियाचं फ्लाईट 171 हे क्रॅश झालं आणि त्याच्यामध्ये दुर्दैवाने म्हणू शकतो आपण की 242 टोटल प्रवासी होते, 12 क्रू मेंबर आणि 230 प्रवासी. त्यापैकी 241 प्रवाशांचा मृत्यू झाला, एक फक्त प्रवासी वाचला. तो प्रवासी कसा वाचला ते पण फार रंजक गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, ज्या हॉस्पिटलवरती हे विमान पडलं त्या हॉस्पिटलमध्ये मात्र मोठ्या प्रमाणामध्ये जीवितहानी ही झालेली आहे. 241 प्लस 274चा जर आपण हा आकडा बघितला तर 274 टोटल डेथ झाले त्या इन्सिडेंटमध्ये. 274मधून जर आपण 241 मायनस केलं तर वरच्या सगळे लोक हे हॉस्पिटलचे कर्मचारी, डॉक्टर्स, नवीन नवीन शिकणारे MBBSच्या वर्गामध्ये शिकणारी मुलं आणि मेसमध्ये जे काही कर्मचारी आणि बाकीचे सगळे लोकं होते. अजूनपर्यंत बऱ्याच लोकांचा DNA sample taste करायचं बाकी आहे. आत्ताशी फक्त लिमिटेड हातावरती म्हणजे बोटावरती मोजण्या इतपत लोकांचं DNA sample test match झालं आहे आणि त्यांचे डेड बॉडी त्यांना दिलेले आहेत. अक्षरशः विजय रुपानी यांचं तर डेड बॉडी बघितली तर फक्त चेहरा वाचलेला आहे, ते पण पूर्ण जळालेल्या अवस्थेमध्ये, बाकीचं शरीराचं काहीच नाही त्यांना सापडलं. इतकी भयान परिस्थिती आहे त्या ठिकाणी. आता ह्याच्यामध्ये ना काय काय चर्चा सुरू झालेल्या आहेत, हे का झालं ते समोर यायला लागल्यात गोष्टी हळूहळू. जे दोन्ही बॉक्स होतात, एक ब्लॅक बॉक्स असतो त्याच्यामध्ये दोन असतात, एक त्याला रेकॉर्डिंग म्हणजे कॉकपीटचं जे काही बोलणारं सगळं पायलटचं आणि ATSचं म्हणा किंवा पायलटच्या मधलं जे काही बोलणं आहे ते रेकॉर्डिंग करणारं एक डिव्हाइस त्याच्यामध्ये असतं. दुसरं डिव्हाइस असतं त्याच्यामध्ये की त्यावेळेला किती वरती विमान होतं, स्पीड किती होतं, फ्यूल लेवल काय होती, इंजिनची कंडिशन काय होती, टेक्निकल सगळ्या गोष्टींचं रेकॉर्डिंग ठेवणारं ते एक डिव्हाइस होतं. ह्या दोन्ही डिव्हाइसला आता जवळ कलेक्ट करण्यात आलेलं आहे आणि त्याचं इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे. तोपर्यंत सध्या झाले काय माहिती आहे का, जे फॉरेनरचे आहेत विमान पायलट, जे माजी पायलट आहेत, जे आता सध्या ॲक्टिव्ह पायलट आहेत, ह्यांनी ना आपलं ज्ञान पाजळायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे आपापला प्रयास अंदाज लावायला चालू केला आहे की व्हिडिओ बघून की असं विमान उडलं आहे, मग हळूहळू हळू ते खाली आलं आणि अचानक ब्लास्ट झाला, त्याच्यावरनं ते लोकं डोकं लावायचा प्रयत्न करत आहेत. ह्या सगळ्याच्या पलीकडे मी तुम्हाला एक वेगळी गोष्ट सांगणार आहे जे सध्या फार भयानक आहे. गौरव तनेजा नावाचे यूट्यूबर आहेत, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, जे पहिलं ते स्वतः देखील ते आणि त्यांची पत्नी हे फ्लाईट चालवायचे, पायलट होते, परंतु नंतर ते बॉडी बिल्डिंगमध्ये त्यांनी त्यांचं करिअर केलं ना, तर सध्या सोशल मीडियावरती ते इन्फ्लुएन्स म्हणून काम करतात है ना. तर त्यांनी एक माहिती दिली, त्या माहितीप्रमाणे असं आहे की पायलटला आता दोष द्यायचं काम सुरू आहे बाहेरच्या सगळ्या पायलटकडून म्हणा किंवा बोईंग जी कंपनी आहे, या कंपनीचा इतिहास फार भयानक आहे, तुम्हाला सांगेन मी एक एक करून. ह्या बोईंग कंपनीकडनं किंवा बाकीच्या जे इन्फ्लुएन्सर पायलट जे आहेत, जे एव्हिएशन इंडस्ट्रीमधले जे एक्सपर्ट म्हणून स्वतःला समजतात, यांच्याकडनं आता पायलटवरती दोष द्यायचं काम सुरू आहे. म्हणजे पायलट एरर होता, ह्युमन एरर होता, पायलटनी ते फ्लॅप उघडायच्या ऐवजी तुम्ही म्हणजे गिअर बंद करायच्या ऐवजी तुम्ही फ्लॅप बंद केलं किंवा फ्युलचं काहीतरी केलं, ह्या सगळ्या गोष्टी निरर्थक आहेत. का माहिती आहे, बोईंग हे जे विमान होतं 787चं, ड्रीम लायनरमधलं हे विमान होतं, म्हणजे एखादी गाडी असते त्या गाडीचे टॉप लाईन असतात ना, त्यापैकी हे एक विमान होतं. पहिलं कारण आता जे सांगण्यात येतं आहे की विमान का खाली पडलं, गाडीचं उदाहरण देऊन तुम्हाला सांगतो. जे आपली गाडीचा रेस असतो, आपण ॲक्सिलेटर बोलतो, तो ॲक्सेलेटर गाडी चढायला चालले, बरोबर, आणि गाडी चढायला जात असताना जर ॲक्सेलेटर दाबताय तुम्ही ॲक्सेलेटर, पण तो गाडी पिकअपच घेत नाही, त्यावेळेला काय होईल, गाडीचं जे स्पीड आहे तिथपर्यंत तर गाडी पुढे जाईल, पण ज्या वेळेला ती गाडीचं पूर्ण स्पीड थांबेल तोपर्यंत गाडी हळूहळू पाठीमागे येईल आणि पडेल. एक्झॅक्टली सेम ह्या फ्लाईटचं असं झालं असं काही लोकांकडनं सांगण्यात येते की विमान म्हणजे टेकऑफ केलं, त्याच्यानंतर पुढं गेलं, जेवढं काय त्याच्यामध्ये फोर्स होता तोपर्यंत ते वरती गेलं, पण नंतर थ्रस्ट देतात जे अजून वरती खेचण्यासाठी आपण जे ॲक्सिलेटर दाबतो, मूठ दाबतो जे बाईकची, आणि त्याच्यानंतर गाडी पुढं जाते, ते दिल्यानंतर ना विमान हे वरती गेलंच नाही किंवा त्याला पॉवर मिळालीच नाही तेवढी, आणि त्याच्यामुळं फार कमी सेकंदाचा वेळ होता, त्याच्यामुळं जास्त काय डोकं लावायचं त्या ठिकाणी वेळच नाही मिळाला, तेवढ्यात विमान खाली आले आणि ब्लास्ट झाला. ही पहिली थेरी समोर होता. आता एक्झॅक्टली अजून काय आहे ते आपल्याला माहीत नाही आहे, जोपर्यंत ब्लॅक बॉक्स येत नाही त्याच्या, म्हणजे आता मिळाला आहे परंतु त्याची इन्व्हेस्टिगेशन पूर्ण होत नाही तर तोपर्यंत ते कारण समजत नाही. पण मी पुन्हा एकदा सांगतो की पायलटला दोष का देण्यात येतोय, कारण आता जे पायलट होते दोन, सुमित सबरवाल आणि आपले जे कुंदर क्लायव्ह कुंदर, हे दोघंही बिचारे उत्तर देण्यासाठी सध्या आपल्यामध्ये नाही आहेत, आणि म्हणून त्या दोघांवरती दोष देणं ही साधी सिंपल गोष्ट आहे. का द्यायचं तुम्हाला सांगतो, या विमान कंपन्यांचे इन्शुरन्स असतात, आणि जर कंपनीचा दोष होता, मेंटेनन्स डिपार्टमेंटचा दोष होता असं सांगितलं तर इन्शुरन्स मिळण्यासाठी फार त्रास होतो किंवा मिळते नाही कधी कधी. प्लस दुसरी गोष्ट बदनामी होते, त्या कंपनीची बदनामी होते, त्या विमान कंपनीची बदनामी होते, आणि तिसरी गोष्ट त्या विमान कंपन्या ज्या मेंटेन करतात त्या कंपन्यांची बदनामी होते जर कंपनीने आपल्यावरती घेतलं तर. त्यामुळं साधी सरळ गोष्ट आहे की ज्या पायलटला म्हणजे एखाद्या अशी काही घटना घडली तर पायलटवरती दोष टाकून द्या, जेणेकरून कंपनीला इन्शुरन्स मिळेल आणि कुणाची बदनामी होणार नाही. हा साध्या सिंपल ह्या एव्हिएशन इंडस्ट्रीमधला रूल आहे जो की बऱ्याच ठिकाणी बघायला मिळालेला आहे. या ठिकाणी सेम असंच घडायचा प्रयत्न केला आहे, पण या ठिकाणी प्रॉब्लेम असा झाला आहे की हे जे बोईंग 787चं जे ड्रीम लायनर फ्लाईट होती, विमान होतं, हे विमान इतकं अत्याधुनिक होतं, ॲडव्हान्स होतं की समजा जरी पण पायलटनी ठरवलं किंवा पायलटकडून चुकून एखादं त्या ठिकाणी बटन दाबलं तर त्याच्यामध्ये ऑटोमॅटिक सिस्टम आहे, अलाराम वाजतो लगेच की तुम्हाला हे करायचं आहे का. म्हणजे एक एक्झाम्पल सांगतो तुम्हाला, समजा एखादी गोष्ट म्हणजे ते फ्लॅप बंद करायचे आहेत किंवा गिअर लँडिंग करतात ना, गिअर वरती करायचे आहेत किंवा खाली करायचे आहेत, समजा वरती करायचे आहेत आणि ते त्यांनी दुसरं कुठलं तरी बटन दाबलं तर ते ऑर्डर द्यायच्या अगोदर तिकडे अलाराम वाजणार पुन्हा एकदा कन्फर्मेशनसाठी की तुम्हाला हे करायचं आहे का. आणि जर त्या ठिकाणी जर ते चुकून झालं असेल, बटन दाबलं असेल तर ते बॅक म्हणून पण तिकडं येतं की नाही नाही चुकून झाले म्हणून. एवढं ॲडव्हान्स हे फ्लाईट असताना ह्युमन एरर होऊ शकत नाही.
आणि जे दोन पायलट होते त्यातले जे सुमित सबरवाल होते यांना 8000 तास विमान चालवण्याचा अंदाज होता. दुसरे जे कुंदर क्लायव म्हणून होते त्यांना देखील जवळजवळ 1100 तास विमान चालवण्याचा हा अनुभव होता. त्यामुळं इतक्या अनुभवी पायलटकडनं अशा प्रकारचे मानवीय एरर होणं असंभव आहे, अशक्य. हे थेरी समोर येतील की पायलटच्या एररमुळं झालं, ह्युमन एररमुळं झालं का, तर मी तुम्हाला सांगितलं. आता अशी एक माहिती समोर येते की त्या विमानाचं इन्शुरन्स कितीचा होता माहिती आहे? 2400 कोटी रुपयांचा. विचार करा. मला ना एक घाणेरडी पद्धत आहे आपल्या भारतामध्ये, काय आहे तुम्हाला सांगतो. म्हणजे आत्ताच्या सरकारवरती मला दोष नाही देता, कारण या सरकारने थोडंफार तर केलं, पण पाठीमागच्या सरकारने काय केलं तुम्हाला सांगतो. एव्हिएशन इंडस्ट्रीमध्ये ना एक रूल होता, जर का विमान कंपन्यांकडनं अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये जर काही नुकसान झालं किंवा प्रवाशांचं नुकसान झालं तर त्यांना दंड किती लावायचा ना, हे भारतामध्ये फिक्स केलेले अमाऊंट आहे की विमान कंपन्यांवरती दंड किती लावायचा. पहिला होता 2024च्या अगोदर फक्त 10 लाख रुपये हा दंड होता. म्हणजे विमान कंपन्यांनी कितीही मोठा ॲक्सिडेंट करू द्या, किती लोकांचा जीव जाऊ द्या, काही होऊ द्या, विमान कंपन्यांवरती फक्त 10 लाख रुपयाचा दंड लावू शकत होतो. हे अगोदरच्या सरकारने करून ठेवलेलं, हा जवळजवळ 1999पासूनचा हा रूल होता. नरेंद्र मोदी सरकारने पाठीमागच्या वेळेला काय केलं, 2024मध्ये हा 10 लाखाचा दंड 1 करोडवरती केला की जर का विमान कंपन्यांकडनं कुठला अपघात झाला तो म्हणजे किती, म्हणजे एक माणूस मरू द्या किंवा तिकडे 100-2000 माणसं मरू द्या, 1 करोड दंड लागणार त्या विमान कंपन्यांना. हे आत्ता केलं. याचमध्ये तुम्हाला मी बाहेरच्या देशांची कंडिशन सांगतो. अमेरिका किंवा इतर कुठल्याही देशामध्ये दंडाची रक्कमच लिहिलेली नाही त्या नियमामध्ये, त्या कायद्यामध्ये. तिथं लिहिलेलं आहे की जेवढा मोठा हा ॲक्सिडेंट असेल तेवढा मोठा दंड असेल. लिहिलेलं आहे अमेरिकेमध्ये, USAमध्ये घ्या, कॅनडामध्ये घ्या, लंडनमध्ये घ्या, बाकीच्या बऱ्याच ठिकाणी लिहिलेले स्पष्ट की जेवढा मोठा ॲक्सिडेंट तेवढा मोठा दंड, दंडाची अमाऊंट फिक्स नाही. आणि प्रूव्ह झालेले आहेत अमेरिकेसारख्या वगैरे सारख्या, हे बोईंग कंपन्यांनाच घ्या, हे 2,500-2,500 2-2 हजार कोटी रुपयांचे फाईन लावलेले त्या देशांनी ह्यांच्या वेगवेगळ्या घटनांमुळे. त्याच्यामुळे भारताला या सगळ्या गोष्टी बदलाव्या लागतील. ज्या ठिकाणी भारतामध्ये एका विमान कंपन्यांचा डेलीचा त्यांचा अर्निंग धंदा 100-100 कोटीच्या घरामध्ये, त्या कंपन्यांना तुम्ही 1 कोटी रुपयाचा दंड म्हणजे त्यांना तुम्ही लॉलीपॉप, म्हणजे कंपनीने तुम्हाला लॉलीपॉप दिल्यासारखं आहे, त्यांना काहीच नाही फरक पडत. ज्या ठिकाणी 100 कोटीचा त्यांचा डेलीचा धंदा आहे तिथं 1 कोटी रुपये दंड लावला तर 2400 कोटी रुपये फ्लाईटचं इन्शुरन्स आहे. आणि आता टाटा ग्रुपकडून प्रत्येकाला एक 2 कोटी रुपये पकडा सरासरी सगळी मिळून रक्कम 200 40-70 लोक होते, त्यातले हॉस्पिटलच्या लोकांना मिळावं नुकसान भरपाई म्हणून आता सुप्रीम कोर्टामध्ये याचिका टाकली. त्याच्यामध्ये टाटा ग्रुपने त्यांना इन्व्हॉल्व नव्हतं केलं की त्या लोकांना आम्ही नुकसान भरपाई देऊ म्हणून, ती मिळावी म्हणून आता पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये याचिका टाकलेली. 241 लोकांना टाटा ग्रुप 1-1 करोड रुपयाची कॅश आणि बाकीच्या सगळ्या गोष्टीचा इकडून तिकडून मिळून एक 2-2 करोड रुपये पकडा सरासरी, एवढं नाही 1.75 कोटीच्या आसपास ती रक्कम होती, परंतु आपण एक सरासरी ॲव्हरेज पकडलं तर 2-2 कोटी रुपये जरी पकडलं तरी 240, मला वाटते 480 500 कोटीच्या आतमध्ये हा सगळा विषय मिटवला. बाकी विमान कंपनीला 2400 कोटी रुपये मिळतील इन्शुरन्समधून जर पायलटवरती दोष दिला तर. म्हणून मी तुम्हाला मगाशी सांगितलं की पायलटला दोष देणं फार सिम्पल आहे, कारण तो त्या ठिकाणी उत्तर द्यायला नाही आहे आणि म्हणून हे लोक इन्शुरन्स क्लेम करण्यासाठी अशा पायलटला दोष देतात आणि त्यांचं पूर्ण भविष्याचं ते तर नाहीच आहेत, पण त्यांच्या पूर्ण परिवाराला देखील किती त्रास होत असेल या सगळ्या गोष्टीचा मी विचार करा. त्याची कारणं तुम्हाला सांगतो. मुंबईमध्ये देखील एक फ्लाईट ॲक्सिडेंट झाला ना, ते पण एअर इंडियाचं होतं. त्याच्याबद्दल मी खरं तर वेगळा व्हिडिओ बनवून सांगेन, पण तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. दुबईला जाणारी ही फ्लाईट होती आणि बांद्रेच्या पुढं वांद्रे सीलिंक आहे ना, तिथून एक 3 ते 4 किलोमीटरच्या अंतरावरती हे विमान पडलेलं. ते विमान देखील ह्युमन एररमुळे पडलं म्हणून सांगितलं होतं आणि त्या विमानाच्या इन्शुरन्स क्लेममध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये फायदा झालेला विमान कंपन्यांना. त्याचा मी तुम्हाला एक वेगळा व्हिडिओ बनवून सांगेन, जर तुम्हाला हवा असेल, माहिती असेल तर, पाहिजे असेल तर त्याची. बाकी या अहमदाबादमध्ये जे घटना घडलेली आहे ह्याच्यामध्ये सरकारने जे ह्या एव्हिएशन इंडस्ट्रीमध्ये काम करणाऱ्या कंपन्यांना किती प्रकारचा नुकसान भरपाई देण्याचा दंडा 1च कोटी का ठेवलेला आहे? समजा एक एक म्हणजे माणसाचं आयुष्य किती म्हणजे किती सोसतंय. इथं 250 लोकं मेले, 300 लोकं मेले आणि 300 लोकं मेल्यानंतर 1 कोटी रुपये दंड लावणार. कायदा आहे तो कायदा बनवला आहे 2024 साली, म्हणजे पहिला 10 लाखाचा होता तो अपग्रेड केलेला आहे. तुमचं काय म्हणणं आहे, या सगळ्या गोष्टी बदलणं फार गरजेचं आहे का? किंवा ज्या कंपन्यांवरती साधा मला एक आता याच्यामध्ये सांगायची गोष्ट राहिली, शेवटचा पॉईंट आहे हा, की समजा विमान पायलटकडनं म्हणा किंवा सामान्य माणसांकडनं जर एखादा ॲक्सिडेंट झाला असतं त्या ठिकाणी किंवा त्याच्याकडनं चूक झाली असते आणि हे विमान क्रॅश झालं असतं किंवा काही ना काही तर त्या ठिकाणी झालं असतं, त्या माणसावरती गुन्हा दाखल झाला असता, त्या माणसाचं आयुष्य पूर्ण पूर्ण जेलमध्ये झालं असतं, दंड लावायचा तो वेगळा लावला असता. मग ह्या विमान कंपन्यांवरती अजूनपर्यंत गुन्हे दाखल का झाले नाहीत? आजपर्यंत नाही, म्हणजे हेच घटना घडली म्हणून नाही, कुठल्याच घटनेमध्ये विमान कंपन्यांवरती गुन्हे दाखल होत नाहीत ना, त्यांच्या CEO आणि MDंना वगैरे रिझाईन करावं लागतं ना त्यांच्यावरती कारवाई होते. आणखी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो जाता जाता, हे जे मेंटेनन्स करायचं जे काम होतं हे तुर्कीच्या एका कंपनीला दिलं होतं विमान मेंटेनन्सचं कामं. अडाणीचं एअरपोर्ट होतं, पण मेंटेनन्सची कामं करायचं काम हे तुर्कीच्या कंपनीला दिलं होतं. आणि भारत पाकिस्तानच्या युद्धामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हत्यारं हे तुर्कीनं पाकिस्तानला पुरवली होती. जे भारतावरती ड्रोन आले होते ते ड्रोन देखील या तुर्कीने दिले होते आणि त्याच तुर्कीच्या कंपनीकडे हे विमान मेंटेनन्स करायचं काम होतं. याच्यावरनं मी संशय घेत नाही आहे किंवा माझा काही या ठिकाणी प्रश्न नाही, फक्त जस्ट इन्फॉर्मेशन म्हणून तुम्हाला सांगतोय की या बाजूला देखील चौकशी होणं फार गरजेचं आहे की हा खरंच अपघात आहे की घडवून आणलेला आहे. तुमचं काय म्हणणं ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.